पण गणपतीपूर्वी सर्व हे.
खड्डे बुजवले जाणार, कोणालाही त्रास होणार नाही.
साहेब, एक राजकीय प्रश्न आहे. अ, असलम शेख यांनी नितेश राणेंवरती टीका केली आहे की नेपाळी दिसणाऱ्या लोकांना अ, मंत्रिमंडळामध्ये मंत्री केलं.
मला असल्या प्रश्नाला उत्तर द्यायचं, कळलं ना? आम्ही शहाण्णव कोळी मराठी आहेत आणि ते आम्ही त्याला दाखवून देऊ, असलम शेखला, कळलं ना? त्यामुळे असल्या प्रश्न तुम्ही विचारू नका. जिल्ह्याबद्दल विचारा. पाऊस आहे, रस्ते खराब झाले आहेत, साकव गेले आहेत, अशी अनेक समस्या आहेत. फंड या वर्षाचा आला का, असे विचारा ना.
दादा, अं, मालवणमधले काही उबाठाचे कार्यकर्त्यांनी आज भावेश भाजपमध्ये प्रवेश केला.
चांगली गोष्ट आहे, स्वागत आहे.